सकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. आता कांदा, टमॅटो आणि कारल्याची भाजी चिरायला घेतलेली आहे आणि डाळ फोडणीला घातली. नाश्ता झालेला आहे सगळ्यांचा आणि म्हातारा म्हातारीला जेवण लागतं, त्यामुळं आवरायचं चालू आहे. आणि ही आहे कारल्याची भाजी. आणि Kolhapur Lifeमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा दिवस सगळ्यांना खूप खूप छान जाऊ देत. शुभ सकाळ. आणि इथं आहे कारल्याची भाजी करण्याची तयारी. कांदा, टमॅटो वगैरे चिरून घेतलेला आहे. मस्त डाळ टाकून असं साधी सिंपल भाजी करणार आहे, तिखट वगैरे कोल्हापूर टाकून. चला तर मग आजच्या दिवसाची सुरुवात. वातावरण इथं टाकीत पाणी चालू केलेलं आहे सकाळी. आता 4 दिवसातून एकदा भरून घेतो टाकी. आणि असं ऊन डोक्यावर आलेलं आहे. 10:30 नंतर खूप ऊन होतं. साध्या सिंपल पद्धतीने तर केलेली आहे मस्त अशी कारल्याची भाजी आणि मस्त कोल्हापुरी तिखट वगैरे टाकून फ्रायच करायची होती, पण म्हटलं सगळ्यांना पुरणार नाही, त्या ह्यानं मी आता मस्त असं नुसतं चिरून कारलं करत आहे, पण तरी पण चव होणार छान. आता ह्याच्यात थोडंसं पाणी टाकून घेते. वाफेवरती पण छान होते, पण मला थोडंसं पाणी टाकायचं आहे डाळ शिजण्यासाठी. खूप सुंदर अशी होणार आहे ही भाजी, चविष्ट. आणि लेकाने माझ्या आज मडकं चिमटीनं पक्कड धरायला गेला, हे तुटलंय. आता मला बघू आणायचं आहे नवीन. हे तुटलेलं आहे मडकं, भात शिजवलेला आहे आणि हे बघा कॉर्नर गेलेला आहे. मी हे सिद्धेशकडून घेणार आहे आता भरून. आता ही भाजी 10 मिनटं शिजू देणार. चला आता जाऊन येऊ आपण. जेवण वगैरे आवरलेलं आहे आणि आज वॉकिंग पण एवढं केलेलं नाही आहे. थोडंसं जाऊन आले जुन्या घरी. आणि आता ह्या ताई मगाशी आल्या होत्या, त्यांच्याकडे डबा घेऊन चालले. चला, ते काहीतरी म्हणत होते, त्यांचे मिस्टर काहीतरी लग्नाला वगैरे जाणार आहेत. मग माझ्या लक्षात आलं नाही एवढं. म्हटलं एखादी भाकरी आता केलेली आहे, मस्तपैकी कारल्याची भाजी केली, तर देऊन येऊ, तेवढीच टेस्ट एकमेकाची. चला, आणि कोण काय तर करत आहे, कोण आहे बघू. तर स्वच्छता कोण तर करत आहे. हा ए होय बाई, आल्या पाहिजे बाई. होय काय भूत कसं म्हणजे नवा घरात असले की साडीत आणि बाहेर असले की वरती चालले. आणि ऊन बघा किती आहे, खूप ऊन आहे आता दुपारचं. आणि त्यात आई आहेत का बघू. आणि हे आले तिथं आई बाबांचं जेवण घेऊन. बाबा रागाने गेले होते मगाशी बाहेर आणि बापलेकांचं काहीतरी झालं होतं आणि आता आले तिथं ते जेवण. परत बाबा बाहेर जाऊन परत आले. आणि ह्या वयात घर, आमचं घर जुनं आणि हा गेट मे महिन्यात केला होता रात्रीच्या वेळेस. इथं आहेत आता दोघं. हा आहे घाणा ऊसाचा, आता दुपारचं बंद आहे वाटतं. आणि आले दोघं आहेत काय बघूया आधी घरी. मी आले न सांगताच. काय तर दंगा चालू आहे, बाबांचा काहीतरी दंगा चालू आहे, बघूया. रुसवा रुसवी फुगाफुगी. संध्याकाळी आता 6 वाजलेत आणि हे निळं आकाश मस्त असं निळं भोर आकाश आणि त्यावर हे असे सफेद डाग, आभाळ जसं काय कापूस पिंजला आहे असं, आणि त्याखाली अशी हिरवीगार निसर्ग तसं नटून थटून स्वागत करत आहे चंद्राचं. मोकळ्या वातावरणात भाजी निवडायला वेगळीच मजा. इथं कोथिंबीर निवडायला बसली आहे. मस्त अशी ताजी 10 रुपयाची कोथिंबीर शेतातली सकाळची आली होती, ती घेतलेली आहे आणि आता निवडायला बसलेली आहे इथं. मस्त बाहेरचा व्ह्यूज, आता पक्ष्यांचा आवाज बारीक किलबिलाट असा चालू आहे आणि खूप संध्याकाळची शांतता. आता हा जो वेळ असतोय तो एकदम शांत असतोय आणि एकदा जेवणात आपल्याला लागलं की परत विसर पडतो. आणि हा 5:30 ते 6:30 7पर्यंतचा टायमिंग, पक्षी आपल्या आपल्या घरट्यात परत जात असतात, असं किलबिलाट असा चालू असतो पक्ष्यांचा. झोपी जाण्याची वेळ त्यांची आणि आपली कामाची वेळ. चला तर मग मी हे एन्जॉय करत आहे, तुम्हीही करा. तर मस्त अशी भेंडी फ्राय चालू आहे आणि कांदा चिरून ठेवलेला आहे, तिखट टाकून भेंडी करणार आहे.
गरमीत आता भाज्यांचा प्रश्न, पालेभाज्या खाव्याशा वाटतात, पण पाण्यानेच पोट भरलेलं असतं. आणि आज मलिग्रे म्हणून गाव आहे, तिथं मस्त कार्यक्रम आहे आज आणि जायची इच्छा आहे. स्टोरी सांगितली जाते यल्लामाची वगैरे. ते आता गावचा कार्यक्रम बरेच दिवसांनी अटेंड करायला, वर्षांनी. माझ्या लग्नाच्या आधी मी ऐकलं होतं, आता त्याच्यावर आत्ता आणि ते ऐकायला जाणार आहे. ते शेजारच्या वहिनी आहेत, त्यांना पण सांगितलं जाऊया म्हणून. आणि तुम्हाला व्हिडिओ करून बघू, दाखवता आलं तर नक्की दाखवेन. आणि कालचा ब्लॉग सगळ्यांना आवडला त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि खूप आवड आहे स्टोरी वगैरे ऐकायला, मला असं देवीचं वगैरे आवडतं, कारण वाचन वगैरे असतं त्यामुळं. आणि हा कसं प्रत्येक स्त्रीमध्ये गुण असतो, पण तो आणणं खूप गरज असते. आणि प्रत्येकीलाच आवडतं आहे असं, प्रत्येकीची आवड असते, पण ऐकून बघा कसं खूप छान वाटते. आणि त्याप्रमाणे असं एक माइंडला एक शांतता पण मिळते त्यामुळं. जाणार तर आहे आता, पण आता झोप आले डोळ्यात जेवल्यावर. आता किती वेळ बसणार माहीत नाही, ऐकायला लागल्यावर जरा बरं वाटणार. हो, बरेच दिवसांनी हाय करा ब्लॉगमध्ये, हाय करा की. कुत्रा रोज आता 3 दिवस झाले यायला लागलाय आणि भात, कढी, चपाती घातलेली आहे त्याला. रात्रभर बसतोय आता बाहेर.